मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते, राणी आणि इंद्राला बाहेर राणीला ओढत ओढत घेऊन मालती बाहेर येते आणि म्हणते, बघितलं का, सगळ्यांना तिथे आवाज देऊन देऊन बोलवून घेते. सगळेजण तिथे जमा होतात आणि सगळेजण विचारतात, काय झालं, का तुम्ही आरडाओरडा करताय मालती, असं आबा विचारतात. तर मालती म्हणते की तुम्हाला माहिती का हो काय झालंय ते? तर आता लगेच ते म्हणतात की काय झालं असं ते विचारतात. तर आता लगेच मालती म्हणते की विचारा ना तुमच्या या लाडक्या सुनेला, तुम्ही तिचं खूप कौतुक करता ना, खूप हे करता तिला, आता विचारा तिला नेमकं काय झालं आहे ते, ती सांगेल तुम्हाला काय झालंय काय नाही झालं ते. हां, विचारा तिला. तर ते म्हणतात की नाही नाही, मी विचारू काय झालं आम्हाला विचारावं लागेल. राणी काय झालं, काय चाललं आहे हे सगळं काही. तेवढ्यात आता इंद्र पण आता आतमधून जाऊन टी शर्ट घालून येतो आणि तो टी शर्ट घालून आल्यावरती आता लगेच तो टी शर्ट घालून आल्यावरती आता लगेच तो म्हणत असतो की हे बघा, आता लगेच तो इंद्र आबा आहेत, आबांपाशी येतो, म्हणतो की आबा. तर आता लगेच आबा म्हणतात की काय रे इंद्रा, काय आहे नेमकं हे, काय चाललंय तुमचं सगळं, आम्हाला तरी सकाळू द्या, आम्हाला काही कळत पण नाही नेमकं काय चालू आहे हे सगळं. तर आता इंद्र बोलतो की काहीच बोलत नाही, इंद्र शांत बसलेला असतो. मालती म्हणते की हे बघा काय झालं ना मी सांगते तुम्हाला, मला विचारा काय झालंय ते. अहो तुम्हाला माहिती का काय झालंय, या मुलीच्या वडिलांना म्हणजेच बुवाला शोधण्यासाठी माझा इंद्र रात्रंदिवस झटतोय, त्यांच्यासाठी काय नाही करत आहे, तिच्या आईचं ऑपरेशन केलं, तिच्यासाठी काय नाही करत येतो तुम्ही सांगा ना. आणि ती बघा, तो बघा, ती बघा त्याच्यावर कसे आरोप लावते. अहो ती असा आरोप लावते की त्या माझ्या इंद्राने हे सगळं केलं आहे, माझ्या इंद्राने तिच्यावर हे केलं आहे म्हणून ती आरोप लावते, माझ्या इंद्राने तिच्या बुवांना गायब केलं आहे. तर आता लगेच म्हणजे काय चाललंय तुमचं, आबा म्हणतात, का गायब करेल इंद्र, राणी काय आहे. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघा आबा, मी सांगतोय ना, माझं ऐकून घ्या. अहो मी असं काही केलेलं नाही आहे, पण राणीला असं वाटतंय की मी आबांना गायब, बुवांना गायब केलं आहे. नक्की काय घडलं ना मी तुम्हाला सांगतो असं म्हणतो. आणि आता लगेच इंद्र सांगायला लागतो. इंद्र म्हणतो की हे बघा मी तुम्हाला सांगू का काय घडलं होतं. आता जी राणी आहे आमच्या दोघांच्या लग्नाच्या वेळेस लग्न कसं घडलं ते, अहो तुम्हाला माहिती का आबा, राणीने माझा अपमान केला होता, माझ्या तोंडात हाणलं होतं, माझा विगो हार्ट केला होता तिने आणि त्यामुळे मला तो खूप त्रास झाला होता, मला सहन नाही झालं, त्यामुळेच मी हे सगळं काही केलं. मला त्रास सहन होत नव्हता तो काही, मला काहीच हे होत नव्हतं आणि मी काय केलं मग तुम्हाला सांगू का, मग मला तिने हाणल्यामुळे मला तिचा बदला घ्यायचा होता एवढंच माझ्या डोक्यात होतं आणि तिचा बदला घेण्यासाठी मी काहीही करायला तयार होतो आणि तिचा बदला घेण्यासाठी मी आता काही करणार होतो आणि मी आता तिचा बदला घेण्यासाठी मी तिला खूप प्रयत्न केले तिचा बदला घ्यायला. आणि शी तर काय तिचं लग्न झालं अचानक, मला तर चांगला चान्सच भेटला. तिचं लग्न मोडलं आणि तिचं लग्न मग माझ्याशी झालं. हा तर मला चान्स भेटला आणि राणीला फसवून मी तिच्याशी लग्न केलं तिचा बदला घेण्यासाठी, कारण मला तिला पावली पावली त्रास द्यायचा होता. लग्न करून घरी घेऊन आलो, आईला पण माहीत झालं होतं. तर आता लगेच इंद्र तिला तो म्हणतो की मी तिला कधीच सुख देऊ शकलो नाही, फक्त आम्ही दाखवायला नवरा बायको होतो, नवरा बायकोचं नाटक होतं. आम्ही आजपर्यंत हा कधी नवरा बायको नाही झालो आणि कधी होणार पण नव्हतो. आम्ही राणीला मी कायम त्रास द्यायचो, तिला बाहेर झोपायचो, ऊन असो, वारा असो, थंडी असो, पाऊस असो, काही असो, तिला बाहेर झोपवायचो मी. तिला गॅलरीमध्ये झोपावं लागायचं, तिला खूप त्रास दिलाय मी. आणि हे बघा, तर आता लगेच जे इकडं मालती असते ती म्हणते की तुम्हाला माहिती का हिने काय केलं एवढं सगळं, चांगला आहे माझा मुलगा, अहो हे बघायचं का. तर आता लगेच ती इंद्राची शर्टवर करते आणि दाखवते आणि म्हणते की बघा काय केलं आहे तुमच्या ह्या लाडक्या सुनानी, बघा काय केलं आहे त्या लाडक्या सुनानी, अहो तिच्यामुळे माझ्या पोराला गुंडाचा मार खावा लागला. आणि आता लगेच राणी म्हणते की हो मी, तर इंद्र म्हणतो की राणी मला म्हटली होती नका येऊ इंद्र सर, पण मीच गेलो, मला तिला मदत करायची होती त्यामुळे. तर आता लगेच तो म्हणतो की मग आहे ना पुढे काय झालं, तर आता मग त्यासाठी मी राणीच्या बुवांना शोधत होतो, कारण मला ते राणीची बुवा माझ्या टेन्शनने निघून गेले, कारण की आमच्या लग्नाच्या वेळेस मीच काही जणांना सुपारी दिली होती आणि सुपारी दिल्यामुळे आता मला ते कळालं नव्हतं. ती सुपारी दिली ना त्यामुळे मग मी काय केलं माहिती आहे का, सुपारी देऊन मग मी ते राणीला हे केलं होतं, मला राणीच्या बुवांना स्वतःला संपवायला सांगायचं होतं आणि याच्याच दोषामध्ये राणीची बुवा टेन्शनमध्ये होते आणि ह्याच टेन्शनमध्ये ते राणीची बुवा इकडे तिकडे हिंडत आहे. हे सगळं ऐकून डायरेक्ट आबा चक्कर येऊन खाली पडतात. सगळेजण आबाकडे येतात आणि आता आबाकडे आल्यावर आबाला म्हणतात की आबा ठीक आहात ना तुम्ही. आणि आता राणी राणी यायला लागते, तेवढ्यात मालती म्हणते तू अजिबात यायचं नाही यांच्याजवळ, नाहीतर बघ मी काय करेल. तर आता लगेच आबा इंद्राला खूप बोलतात आणि उठतात आणि म्हणतात की आबा बुवा निघून जाणार नाही तर काय करेल, असं तुम्ही वागणूक दिली आहे त्या बुवांना. इंद्रा मला वाटलं नव्हतं असं कधी तू करशील, पण तू अशा एवढ्या खालच्या थराला जाशील मला तर वाटलं पण नव्हतं, असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.